धुळे मनपाच्या माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या घराजवळून ते इंदिरा गार्डनच्या प्रवेशद्वारापर्यंतचा काँक्रिटीकरण रस्ता सुरुवातीपासून संशयकता आणि वादाच्या भोवऱ्यात होता. आता इथे काँक्रिटीकरणावरून डांबरीकरण करत निकृष्ट दर्जाचं काम लपवण्याचा प्रयत्न अखेर जनतेनं हाणून पाडलाय. प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी त्या स्थितीत हे काम थांबवण्याचं व ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचे आदेशित केलंय. दरम्यान या रस्त्याच्या मध्ये फक्त पेव्हर ब्लॉक बसून दोन्ही बाजूला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे. धुळे शहरातील देवपूर भागातील इंदिरा गार्डन परिसरात रहिवासी दीपक काकुस्ते यांना नव्यानं तयार झालेल्या कॉन्क्रीट रस्त्यावर डांबरीकरण हा प्रकार विचित्र वाटला. त्यांनी संबंधित ठेकेदारास याबाबत विचारणा केली असता त्यानं हा मुंबई पॅटर्न असल्याचं सांगितलं. आपणास या कामाबाबत आयुक्तांचेच आदेश आहेत असं खोटं देखील तो अनेकाकडे बोलला असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र यावेळी स्थानिक नागरिकांनी त्याला धारेवर धरत लेखी दाखव विचारल्यावर लेखी नाही तर तोंडी आदेश दिल्याचं सांगत काढता पाय घेतला. जय हिंद कॉलनी परिसरातील स्थानिक नागरिकांनी मनपाच्या आयुक्तांच्या भ्रमणध्वनी क्रमांक मिळवत त्यांना याबाबत सांगितलं. त्यांनी अवाक झाल्या आणि असं कुठे होऊ शकतं का असा प्रश्न विचारला. या निकृष्ट कामाबाबत माजी उपमहापौर नागसेन बोरसे यांच्यासह अनेकांनी तक्रारी केल्या, मात्र त्यांची दखल घेण्यात आली नाही. या परिसरातील नागरिकांचीच सूत्र हाती घेतले. या अभिनव कृतीमुळे धुळे पॅटर्नची समाज माध्यमांद्वारे राज्यभर जोरदार चर्चा सुरू आहे. Tejwarta news network, Dhule.
एकतर या रस्त्याच्या संदर्भामध्ये कालपासून माझ्याकडे कंप्लेंट्स येत आहेत. या रस्त्याच्या बाबतीत यापूर्वी नागसेन बोरसेंनी आणि बाकीच्या बऱ्याच जणांनी माझ्याकडे कंप्लेंट दिलेल्या आहेत आणि या संदर्भाने आम्ही या कामाचं बिल पण याआधी काही काढलेलं नव्हतं, पण अगदी जितकं काम झालेलं आहे त्याच्या प्रपोर्शनमध्ये आपण त्याचं बिल आपण त्यांना दिलेलं आहे. परंतु हे बिल देताना पण या पूर्ण कामाचं थर्ड पार्टी ऑडिट करून घ्यावं आणि हे जे काही काम झालेलं आहे निकृष्ट दर्जाचं ते पुन्हा फेर करून घ्यावं अशा स्वरूपाच्या सूचना मी माझ्या फाईलवर मी दिलेल्या आहेत. आणि कालपासून जो काही प्रकार सुरू आहे तो डांबरीकरणाचा लेअर टाकणं आणि अजून बाकीचं काय, तर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे तर त्याची रिपेअर करण्याची आणि याची एक मोडस ऑपरेंडी असते, तर ती त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे. त्याला काही कॉन्क्रिटीकरणाच्या याच्यावर डांबरीकरणाचं काही लेअर टाकणं वगैरे हे काही त्याच्यावरचं सोल्युशन नाही आहे आणि ते कधीही ॲक्सेप्ट केलं जाणार नाही माझ्याकडनं. त्या कॉन्ट्रॅक्टरला नोटीस काढण्याचं आहे, त्या स्टेजला त्याचं काम संपवून त्याला ब्लॅकलिस्ट करण्याच्या सूचना मी शिंदेंना आणि पावटेंना दिलेल्या आहेत. त्या नोटीस आता माझ्याकडनं जातील आणि त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर ॲक्शन घेण्याचं काम करू. याच्या पुढचं एकाही रुपयाचं बिल माझ्याकडून त्या कॉन्ट्रॅक्टरला त्या कामाचं जाणार नाही, हे निश्चित. ते नागरिकांनी लक्षात आणून दिलं तरी पण आम्ही त्याच्यावर योग्य त्या कारवाया कॉन्ट्रॅक्टर्सवर करू. कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्ट केले जातील याची गॅरंटी मी आपल्याला देते. हां, कारण हे फार महत्त्वाचं आहे. जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशातनं होणारी कामं आहेत, तर ती चांगल्याच प्रकारची निकृष्ट दर्जाची होणार नाही याची दक्षता घ्यायची जबाबदारी जशी माझ्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आहे, सोबत सोबत ज्यांच्या भागामध्ये हे काम चालू आहे त्यांनी निदर्शनाला आणून दिलं तर आम्ही निश्चित या प्रकारच्या कारवाया लोकांवर करू. आणि माझ्या स्टाफपैकी जो अशी काही दिशाभूल करून असं काही करणार असेल किंवा माझ्या निदर्शनाला येईल, ज्या इंजिनियरच्या ज्युरिस्डिक्शनमधलं काम असेल त्या इंजिनियरवर पण विभागीय चौकशी आणि बाकीच्या डिसिप्लिनरी ॲक्शन घ्यायला मी मागं पुढं पाहणार नाही.